नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemakerमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी म्हटलं होतं की आमच्याकडे जेव्हा लावणी चालू होईल तेव्हा मी तुम्हाला शेतावर घेऊन येईन आणि लावणी दाखवणार आहे कशी असते भात लावणी ती. तर तुम्ही इथे बघू शकता, लावणी चालू झालेली आहे.
कोकणामध्ये खूप भाताला असं छान वातावरण आणि पाऊस निर्माण झालेला आहे, त्यामुळे सगळेजण आता भात लावणीच्या मागावर आहेत. आता इथे आमचं जे शेतघर आहे तिथे भात काढणे म्हणजे दाड काढणे किंवा आवण काढणे असं म्हणतात. आता हे तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय ते, कारण जो पेरलेला भात असतो तो एक ते दीड फुटाचा झाला की आपण लावणीसाठी, भात लावणीसाठी तो योग्य होतो. आणि मे एंडिंग किंवा जूनच्या फर्स्ट आठवड्यामध्ये आपण ही पेरणी केलेली असते.
काकी
बोला.
आज भात लावणीला आलात, thank you. आता सांगा तुम्ही, आता एवढं भात काढलेलं कधी लावायला सुरुवात करणार आहे?
आता ट्रॅक्टरची नांगरटी झाली की आम्ही लावायला सुरुवात करणार.
अच्छा, आता हे तुम्ही गवत काढताय का जास्तीचं आलेलं?
हो.
अच्छा, हे गवत काढल्याशिवाय आपण भात लावणी इथे करू शकत नाहीये, त्याच्यामुळे गवत खूप आलं यावर्षी शेतामध्ये.
भात लावता येत नाही. नाही.
तुम्ही बघू शकता साईडने हे इथे आवण काढलेलं आहे, म्हणजे जे भात आपलं एक ते दीड फुटाचं झालं की आपण ते अशा पद्धतीने काढतो आणि अशा मुठी बांधल्या जातात भाताच्या, या आहेत हे बघा. आणि तिथे ट्रॅक्टरचं काम चालू आहे.
पूर्वी बैलांचे नांगर किंवा रेड्यांचं नांगर असं घेऊन नांगरणी केली जायची, म्हणजे जे चिखल आहे तो केला जायचा. परंतु आता त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आधुनिक शेतीच्या मार्गावर सगळे आहेत, तर ट्रॅक्टर आहेत सगळ्यांकडे.
आमचे दादा बघा इथे बसले, चहा बनवतायत महिलांसाठी, जे लावणीसाठी भात लावणीसाठी आलेले आहेत त्यांच्यासाठी. आणि आज काहीतरी स्पेशल मेनू बनवणार आहेत. काय आजचा स्पेशल मेनू काय आहे?
वडापाव.
वडापाव आपण इथे बनवायचे आहेत. अच्छा, हे गेली साखर. स्पेशल चहा बनणार आहे आर्मी स्टाईल, सगळ्यांनी प्यायला या.
मी लहान असताना बैलांचा आणि रेड्यांचा नांगर बघितलेला आहे. पूर्वी शेतकऱ्यांकडे घरपट नांगर आणि एक दुभती गाय असायचीच, तर आता ते दिवस गेलेत. आता आधुनिक शेतीला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्यापूर्वी आम्ही जे वृक्षारोपण केलेलं होतं, जी झाडं लावलेली होती आंब्याची, ती तुम्ही बघू शकता इथे टुमदारपणे उभी आहेत.
बनवायचं आहे आज, या वडापाव खायला तयारी चालू आहे बघा.
इकडे मग वडा दाखव तळतोय.
महिलांच्या नाश्त्यासाठी इथे वडापाव बनवणार आहे आम्ही. पहिला वडा आम्ही तळणार आहे, तो शेतावरती आम्ही ठेवणार आहोत. तर हे सगळे वडे आम्ही नाश्त्यासाठी बनवणार आहोत, आमच्यासाठी, घरच्या माणसांसाठी आमच्या आणि ज्या महिला कामाला आहेत त्यांच्यासाठी. तर सगळेजण मिळून आम्ही करतोय, कारण त्या महिलासुद्धा स्वतःची भात लावणी झाल्यानंतर आमच्याकडे त्या आलेल्या आहेत. तर त्यांना खूप छान असं काहीतरी आपण नाश्त्याला द्यावं, असंच आयतं काहीतरी आणून देऊ शकत होतो, पण आम्हाला वाटलं की आपण काहीतरी वेगळं द्यावं म्हणून हा थो छोटासा प्रयत्न होता आमचा. तर इथे वडे तळून बघा झालेले आहेत बऱ्यापैकी. आता ते तयार करून इथे आता आम्ही देणार आहोत सगळ्या महिलांना. त्याच्यासोबत चहा पण होणार आहे. टी ब्रेक झालेला आहे, त्यामुळे गरमागरम वडापाव रेडी झाले आहेत. आता नाश्ता चालू आहे वडापावचा. कसे झालेत वडे?
छान झाले.
तिखट आहेत का?
गरम गरम आहेत.
हा, गरम गरम छान आहेत ना?
गरम गरम आहेत. हा, छान आहेत. गरम गरम छान लागतात. इथून आणलं
<laughs>
काय?
कसं झालाय वडा? या आतमध्ये या.
खा. जा.
आता चहा ठेवलेला आहे चुलीवर. खूप मजा येते, तुम्हाला काय सांगू मी. ह्या लावणीमध्ये जो आनंद आहे ना कोकणामध्ये, तो कुठेच तुम्हाला स्वर्गीय आनंद जो म्हणतात ना तो हाच. खूप मजा येते पावसामध्ये. गरमागरम वाफाळलेला चहा आता भरतोय आम्ही पेल्यांमध्ये. प्रत्येकाने हा असा अनुभव आयुष्यामध्ये एकदा तरी घ्यावा असं मला मनापासून वाटतंय.
कागद चांगला दिसतोय.
<laughs> चहा चालू आहे आता, मस्तपैकी चहा नाश्ता झालाय. आता पुन्हा भात लावायला जाणार सगळ्याजणी. टी ब्रेक झालेला आहे. आपण बघूयात कुठलं खत आपण वापरणार आहोत ते. युरिया आणि सुफला खतांचं मिश्रण आहे.
हे कुठलं आहे?
सुफला.
सुफला. आणि हे युरिया खत आहे.
युरिया. दाखव सुफला.
सुफला युरिया याचं एकत्र मिश्रण आपण करतो आणि भात लावण्याच्या आधी आपण टाकतो मातीमध्ये.
ट्रॅक्टरच्या सहाय्याने उभ्या आणि आडवा असा फिरवला जातो ट्रॅक्टर, त्यामुळे चिखल होतो चांगला आणि कुठल्याही ज्या मातीचे मोठे मोठे भाग उरलेले असतात ते पूर्णपणे त्याच्यामध्ये स्मॅश होतात. आणि ते झाल्यानंतर हे जे आपण खताचं मिश्रण पाहिलं होतं ते असं टाकलं जातं हाताने. तुम्ही बघू शकता माझा लहान मुलगासुद्धा ट्रॅक्टर चालवण्याचा प्रयत्न करतोय. त्याला खूप जोरही लागतो आपल्या हातांमध्ये, कारण खूप व्हायब्रेट होत असतो. आणि तरीसुद्धा त्याची इच्छा होती की मला ट्रॅक्टर चालवता येतोय का, मला पाहू देत म्हणून, तर त्याला मी दिला आहे आणि करतोय, त्याला जमतंय करायला पण ते. तर आपल्या शैक्षणिक सहली जातातच बऱ्याचशा ठिकाणी पावसाळ्यामध्ये, तर मुलांना एक अनुभव मिळावा म्हणून अशी एक ट्रिप कन्सेप्ट किंवा ट्रिप अरेंज करावी की मुलांना शेतीविषयी काहीतरी माहिती अशी प्रात्यक्षिकरित्या मिळावी म्हणून. तुम्ही बघू शकता एकाच व्हिडिओमध्ये नांगरणी पण चालू आहे, खत टाकणी पण चालू आहे आणि मागच्या साईडला ज्या महिला आहेत त्या भात लावणी पण सुरुवात केलेली आहे. आता मी सुद्धा थोडा प्रयत्न करते लावण्याचा, माझा पहिलाच अनुभव आहे. भाताची मूठ सोडून आवण कसं लावायचं ते एकदा मला सांगितलं, त्याप्रमाणे मी लावायला सुरुवात केली आहे. भात लावणीच्या वेळेला पारंपरिक गाणीसुद्धा म्हटली जातात आणि खूप छान गाणी असतात, त्याला काहीतरी अर्थ असतो त्या गाण्यांना, अशी गाणी असतात, महिलांच्या मनातलं असतं ते. तर तुम्ही आता बघा व्हिडिओमध्ये.
मर्जी माझी बैसाली दाढी तुझ्यावरी ग, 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 दाढी तुझ्यासाठी ग सोडिले घरदार, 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 दाढी तुझ्यासाठी ग सोडिले घर. मर्जी माझी बसली दाढी तुझ्यावरी ग, मर्जी माझी बसली दाढी तुझ्यावरी ग, मर्जी माझी बसली दाढी तुझ्यावरी ग, मर्जी माझी बसली दाढी तुझ्यासाठी ग सोडिले आई बाप, दाढी तुझ्यासाठी ग सोडिले आई बाप, दाढी तुझ्यासाठी ग सोडिले आई बाप, दाढी तुझ्यासाठी ग सोडिले आई बाप.
आता हळूहळू लावणी आमची संपत येईल, कारण खूप फास्ट काम करतायत महिला सगळ्या आणि त्यांना कामाचा अनुभव आहे हा चांगला. तुम्ही आता हे बघू शकता, हे जे तुम्हाला पार्टिशन दिसतं मध्ये मध्ये ना, ते प्रत्येक ह्याला चोंडा बोलतात की चौकोनी आकाराचा एक हा चोंडा, बाजूचा हा दुसरा चोंडा. तुम्ही पार्टिशनमध्ये बघू शकता बांध आहेत छोटे छोटे, त्या प्रकारे त्यांना एक चोंडा, दोन चोंडे असे म्हटलं जातं. हा दुसरा चोंडा, तिसरा चोंडा असं. आता ही भात लावणी संपली की तीन ते साडेतीन ते चार महिन्यांचा अवधी गेल्यावरती, म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असं जसं आपण भात लावणी करणार त्याप्रमाणे तुमचं भात पिकतं. तर साधारणपणे दिवाळीच्या दरम्यान भात कापणीला सुरुवात होते. भात व्यवस्थित तयार होतं साडेतीन चार महिन्यांमध्ये आणि नंतर भात कापणीला सुरुवात होते. आता भात लावणीला आलेल्या महिला उखाण्यामधून आपल्या मिस्टरांचं नाव घेणार आहेत, ते ऐका तुम्ही.
परशुरामच्या पाकाळीला पोलिसांची लाईन, सदानंद भरतानाचं नाव घेते संतोषची बहीण.
अशा प्रकारे आता आमची भात लावणी पूर्ण होत आलेली आहे. तुम्ही बघू शकता मागची साईड जी आहे महिलांच्या तेवढीच आमची बाकी आहे भात लावणी. तर हळूहळू आता तेही लावून होणार आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला भात लावणीचा तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि महिलांनी म्हटलेली ही पारंपरिक गाणी आणि घेतलेले उखाणे तुम्हाला कसे वाटले तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकनचं बटनसुद्धा दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत जातील. तर आता निरोप घेते, सगळ्यांना धन्यवाद.